नमस्कार, माझे नाव पार्थ विश्वास बेरे. मी एस वाय जे जे सीमध्ये शिकत असून आज मी तुम्हाला सुरेश भट या यांची लाभले आम्हास भाग्य ही कविता इथे मी सादर करणार आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. आमुच्या मनामनात दंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी. आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. बोलतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी, पाहतो मराठी. आमुच्या पिला पिला जन्मते मराठी, आमुच्या लहानग्यात रांगते मराठी. आमुच्या मुला मुली खेळते मराठी, आमुच्या घराघरात वाढते मराठी. आमुच्या कुळा कुळात नांदते मराठी, येथल्या फुला फुलात हासते मराठी. येथल्या दिशा दिशात दाटते मराठी, येथल्या नगा नगात गरजते मराठी. येथल्या दरी दरीत हिंडते मराठी, येथल्या वनावनात गुंजते मराठी. येथल्या तरुणात साजते मराठी, येथल्या कळी कळीत लाजते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. येथल्या नभानभात वर्षते मराठी, येथल्या पिका पिका डोलते मराठी. येथल्या नद्यामधून वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते मराठी. धन्यवाद.